खूप सुंदर डिझाईन आणि अगदी भारी पॅटर्न मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पल्लूचाही भाग अप्रतिम मिळणार आहे, क्वालिटी पण अप्रतिम मिळणार आहे, कपड्याची गॅरंटी मिळणार आहे. तुम्ही मागे राहिले म्हणून तुम्हाला हे कलेक्शन नाही मिळले, अदरवाईज नेहमी कलेक्शन अपडेट राहणार आहे तुम्हाला. चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला ही व्हेरायटी मिळते आणि काही ना काही सर्व साडीमध्ये युनिक कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशन, जी सुरतातली कपडा निर्माण कंपनी आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे बॅकग्राऊंड तुम्ही पाहू शकता, साड्यांचे कलेक्शन घेऊन आलेली आहे. अदरवाईज प्रत्येक वेळी साड्यामध्ये विभाग तुम्हाला मिळत आहे, म्हणजे डिफरंट स्टाईल मध्ये मिळणार आहे. घरात घालतो ती साडी अलग असते, वेगळी असते आणि तशाच पद्धतीने आपण काही कार्यक्रमाला जातो तशाच पद्धतीची काठपदरची साडी, पैठणी साडी असते. तशाच पद्धतीने वेगळे वेगळे साड्यांचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. पर्टिक्युलर आजचे कलेक्शन कॉटन सिल्क मध्ये राहणार आहे. कॉटन सिल्क मध्ये एक ब्रँडेड फॅब्रिक असतो, तो फॅब्रिक आपण पाहूया साड्यामध्ये. तर चला जाऊया, सुरुवात करूया. सुरुवातीला सर्वात अगोदर सांगणार आहे का तुम्ही व्यवसाय सुरू केला असेल तर तुमच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हे प्रॉडक्ट मागू शकता. आणि जर तुम्ही सुरुवात करत आहे तर तुमच्यासाठी विभिन्न कलर, डिझाईन, पॅटर्न एकच छताखाली मिळणार आहे. म्हणजे sari, kurti, dress material, ladies garment, छोट्या मुलांचे कपडे किंवा तुम्हाला रेडीमेड गार्मेंटचे कपडे पाहिजे, रुमाल, हँकी, टॉवेल, भरपूर कपड्यांची variety. One of destination Ajmera fashion. यायला विसरू नका आणि विसरले तर तुम्ही काही ना काही गुमू शकता, कारण की बिगेस्ट टेक्सटाईल मॅन्युफॅक्चरिंग संग जुळणार तर तुमच्यामध्ये आणि आमच्यापाशी कोणी मीडिएटर नाहीये, होलसेलर दलाल कोणी नाही. तुम्ही डायरेक्टली फॅक्टरी प्राइस म्हणा, फॅक्टरीची प्रॉडक्ट घेऊन चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. तर चला जाऊया कलेक्शन पाशी. सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे इथे लाल कलर. लाल कलर म्हणजे एकदम डार्क ब्रेड कलर नाहीये, इथे तुम्हाला हलकासा मरून टाईप कलर मिळणार आहे. रेड कलर मध्ये कसं असतं, शायनिंग असते, तशी शायनिंग नाहीये, सिंपल सोबर आहे. लुक वाईज अगदी भारी येणार आहे. साडीचा जो लुक आहे तो मी तुम्हाला दाखवते. कांजीवरमची ही साडी राहणार आहे. खूप सुंदर डिझाईन आणि अगदी भारी पॅटर्न मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पानाची डिझाईन तुम्ही पाहू शकता, इथे पानाची डिझाईन तुम्हाला मिळत आहे. काटामध्येही तुम्ही पाहू शकता झिगझॅग पॅटर्न केलेली आहे आणि कलीचं काम केलेलं आहे. तशा पद्धतीने काटाची पूर्ण डिझाईन मिळते. ह्याच्यानंतर आपण ब्लॅक कलर आणि येलो कलरचा कलर कॉम्बिनेशन पाहूया. हे पहा, अप्रतिम डिझाईन, उत्तम क्वालिटी सिल्कचा हा कपडा राहणार आहे. कॉटन सिल्क पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सिल्क मध्येही दाखवणार आहे. दोन्ही वस्तू का आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. इथे मी तुम्हाला दाखवते ब्लॅक कलर चार्ट आणि पल्लूची डिझाईन. पल्लू मध्येही तुम्हाला पाहू शकता अप्रतिम कलेक्शन, फ्लावरची डिझाईन मिळते, खूप सुंदर आणि छान व्हेरायटी आणि अशाच पर्टिक्युलर कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानामध्ये मेंटेन करू शकता, कारण की हे रनिंग वस्तू काय आहे, आरामात विक्री होणार तसे हे प्रॉडक्ट आहे आणि चांगल्या मार्जिन मध्ये सेल होणार तसे हे प्रॉडक्ट आहे. इथे तुम्ही पाहू शकता काटाचं काम किती भारी केलेलं आहे, कलीचं काम सोबत तुम्हाला फ्लावरची डिझाईन आणि कोपर जरी, हो ही कोपर जरी आहे, गोल्डन जरी, सिल्वर जरी आणि कोपर जरी, जी फॅशन चालते ते कलेक्शन तुमच्या संग घेऊन येते. नेहमी जर तुम्हाला आमचे कलेक्शन बघायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.
ह्याच्यानंतर रामा कलर दाखवते. रामा कलर आणि कांजीवरमनी भरलेली पूर्ण ही साडी राहणार आहे. प्रॉपरली मी तुम्हाला उघडून दाखवते. पल्लूचाही भाग अप्रतिम मिळणार आहे, क्वालिटी पण अप्रतिम मिळणार आहे, कपड्याची गॅरंटी मिळणार आहे. मित्रांनो, जीवनामध्ये काही ना काही करून दाखवायचं असेल तर कपड्याचा व्यवसाय तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे, कारण की कपडा प्रत्येक लोकांची गरज आहे आणि ज्या व्यक्तीची गरज आहे ते व्यक्ती आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा कपडे घेणार, घेणार, घेणार आणि तुम्ही ते कपडे सेल करणार तर चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेस मध्ये पुढे जाणार. मित्रांनो, इथे मी तुम्हाला दाखवते रामा कलर चार्ट मध्ये काटाचं पूर्ण काम झालेलं आहे. चेन वस्तू तुम्हाला अगदी भारी मिळते. डिझाईन पण तुम्ही इथे पाहू शकता, कलीचं काम अगदी छान आणि उठून का युनिक कलेक्शन तुम्हाला मिळते. हे पहा, युनिक कलेक्शन तुम्ही पाहू शकता, अप्रतिम कलेक्शन. ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे अजून एक लेटेस्ट कलेक्शन, designer sari. Designer sari प्रत्येक वेळी अजमेरा फॅशनकडे तुम्हाला मिळणार आहे. हे पाहू शकता, डिझाईन पण अगदी भारी आणि पर्पल कलर चार्ट मध्ये मिळते. इथे तुम्हाला टेम्पल डिझाईन मिळते, मोरानी पूर्ण भरलेली राऊंड मध्ये तुम्हाला डिझाईन मिळते. का युनिक डिझाईन आणि मार्केटमध्ये काही हटके कलेक्शन पाहिजे, काही नवीन पाहिजे असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनला भेट घेऊ शकता, कारण की उत्तम क्वालिटी कलेक्शन, अप्रतिम डिझाईन पण अगदी छान. आणि म्हणूनच अजमेरा फॅशन कडनं नेहमी कलेक्शन स्टॉक आउटही होत असतं. एक कमेंट आलेलं, त्यांनी असं सांगितलं का तुम्ही जे कलेक्शन दाखवताय ते आहे नाहीये. मी मॅम तुम्हाला हे सांगते का हे कलेक्शन जे आहेत ना ते रनिंग कलेक्शन आहे. रनिंग वस्तू का प्रत्येक वेळीच लवकरात लवकर सेल आउट होतात, म्हणून जे दुकान आहेत त्यांना माहिती आहे का ही वस्तू का विक्री होणार आहे, म्हणून ते लोक लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करतात. तुम्ही मागे राहिले म्हणून तुम्हाला हे कलेक्शन नाही मिळले, अदरवाईज नेहमी कलेक्शन अपडेट राहणार आहे. तुम्हाला जे कलेक्शन दाखवते ते कलेक्शन काल नाही तर उद्या स्टॉक आउट ही होऊ शकतं, हे लक्षात घ्या. कारण की Ajmera fashion latest collection maintain करतो, कारण की आम्ही क्वांटिटीमध्ये माल बनवतो, एक पीस दोन पीस असं नसतं. क्वांटिटीमध्ये म्हणजे 2000 3000 दिवसाला प्रॉडक्ट बनते, म्हणून तुम्हाला स्वस्त आणि चांगलं देतो आणि कुणाला नको ते सर्वांना हवं, म्हणूनच लोक आमच्या संग जास्त जास्त जुळलेले आहेत. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पैठणी साडी. पैठणी म्हणजे सेमी पैठणीचा जो काम आहे तो मी तुम्हाला दाखवते. हे पहा, सिल्कचा कपडा, उत्तम क्वालिटी, डिझाईन पण अप्रतिम, फ्लावर डिझाईन मध्ये तुम्ही कलर ऑप्शन पाहू शकता. कलर ऑप्शन पण तुम्हाला अगदी उठावदार मिळणार आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला काही नवीन रामा कलर चार्ट मध्ये डिझाईन दाखवणार आहे. डिझाईन पण उत्तम क्वालिटीची मिळणार आहे, कॉन्सेप्ट पण अप्रतिम मिळणार आहे. प्रॉपरली ही साडी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला ही व्हेरायटी मिळते आणि काही ना काही सर्व साडीमध्ये युनिक कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळत आहे, कारण की युनिक कलेक्शन अजमेरा फॅशन पासी आहे, म्हणून प्रत्येक वेळी लोक आमच्याकडे जुळतात. महाराष्ट्र, तामिळनाडू, केरला, आसाम, वेस्ट बेंगाल, प्रत्येक राज्य म्हणा, प्रत्येक गाव म्हणा, आउट ऑफ इंडिया म्हणा, पण लोक आमच्या संग जुळलेले आहेत आणि व्यवसाय करत आहेत. तुम्हालाही जुळायचं असेल तर तुम्हाला काही इतर खर्च नाहीये. म्हणजे एक मॅन्युफॅक्चरिंग सोबत जुळायला ना हमेशा डीलरची गरज असते आणि डीलरच मॅन्युफॅक्चरिंग संग जुडू शकतो. पण अजमेरा फॅशन डायरेक्टली तुम्हाला प्रॉडक्ट देते, कोणी मीडिएटर नाही, दलाल, होलसेलर, एजंट कोणी नाही. डायरेक्टली प्रॉडक्ट तुम्ही घेऊन चांगल्या प्रमाणात विक्री करू शकता.
इथे मी तुम्हाला दाखवते सिल्क साडीची जी डिझाईन आहे ती उत्तम क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. कलेक्शन मध्ये व्हेरायटी पण भरपूर मिळणार आहे. प्रॉपरली ही साडीचा जो लुक आहे मी तुम्हाला सर्वात अगोदर दाखवणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता डिझाईन कशा पद्धतीने रेडी केलेली आहे. इथे तुम्हाला थ्रेड वर्कचं काम मिळत आहे. थ्रेड वर्क मध्येही तुम्हाला कलरफुल ऑप्शन मिळत आहे. हे पहा, इथे तुम्ही बघणार तर ब्लॅक कलर, त्याच्यानंतर लाईट कलर, त्याच्यानंतर क्रीमिश कलर आणि त्याच्यानंतर तुम्हाला पिंक कलर शेड मिळत आहे. म्हणजे कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर चांगल्या प्रमाणे मिळणार आहे. कपडाही अगदी छान मिळणार आहे कॉटन सिल्क मध्ये आणि इथे तुम्हाला लाइनिंगची पॅटर्न मिळणार आहे. उत्तम क्वालिटी कलेक्शन अप्रतिम. जर तुम्हाला हवे असेल तर अजमेरा फॅशनला भेट घ्यायला विसरू नका. Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd floor, Ajmera fashion. येणं पॉसिबल नसेल तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आहे. 24 आवर्स आमची कंपनी काम करते, तुम्ही आरामात कॉन्टॅक्ट करू शकता जेव्हाही फ्री असणार तेव्हा. आणि येणं असेल तरी तुम्हाला ॲड्रेस माहिती नाही पडत आहे किंवा काय अडचण येते, Surat स्टेशन पाशी आमचं एक छोटासा रिसेप्शन हॉल आहे, तिथे तुम्ही स्टे करू शकता, बसू शकता, थोडे वेळ फ्रेश होऊ शकता किंवा तुम्हाला प्रॉपरली सर्व्हिस भेटेपर्यंत तुम्ही तिथे थांबू शकता. म्हणजे तुम्हाला Surat स्टेशन पासून 2 गेट आहेत, दोन्ही कोणत्याही गेट पासून तुम्ही बाहेर निघाले तर तुम्हाला समोरच, अगदी समोरच तुम्हाला तिरुपती हॉटेल मिळते. तिथे तुम्हाला अजमेरा फॅशनचा छोटासा रिसेप्शन एरिया मिळून जाणार आहे. कलेक्शन कोणते कोणते आवडले तेही कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर नंबर आहे तिथे पाठवा. धन्यवाद.